वाझेंच्या आरोपानंतर आता रावसाहेब दानवेंनी इशारा दिलाय. अजून अनेक लेटर बॉम्ब आमच्याकडे आहेत आणि ते लवकरच बाहेर येतील असा दावा दानवेंनी केलाय. देशमुख यांच्यावर ईडीची कारवाई होऊन पैसे सापडले नाहीत तर ते पैसे पुढे कुठे गेले याचा शोध घेतला पाहिजे. या पैशांचा करता धरता कोण याचा शोध घ्या आणि सगळ्या maharashtraला कोण करता धरता आहे हे माहिती आहे असं म्हणत नाव न घेता त्यांनी पवारांना टोला लगावलाय.
या पैशाचा करता धरता या राज्यातल्या सगळ्या जनतेला माहिती. हा पैसा अनिल देशमुखाजवळ नाही, त्यांच्या घराची झडती झाली तरी तो पैसा त्यांच्याजवळ सापडला नाही. याचा अर्थ पैसा आला, घेतला आणि दिला अशा प्रकारचा त्याचा अर्थ होऊ शकतो. पण तो आला कुठून, कोणाकडून जमा केला, दिला कोणाजवळ, त्यांचं नाव आलं, पण गेला कोणाजवळ हे नाव अजूनही गुलदस्त्यात आहे. मला असं वाटतं की अजून हा विषय संपलेला नाही, याला बऱ्याच वाटा फुटणार आहे आणि त्या वाटा कोणत्या दिशेनं जाणार आहे हे लवकरच आपल्या लक्षात येईल. हा तर केवळ एक बॉम्ब आहे, याच्यापेक्षा अजूनही काही लेटर बॉम्ब आमच्याजवळ पडून आहेत.
Zee 24 taas.